श्रेयांश उठायच्या आधी ही बाकीची कामे उरकावी लागतात, कारण तो उठल्यानंतर त्याच्याच पाठीमागं धावपळ करायला लागते. त्याची आंघोळ, नाश्ता वगैरे असं काही चालूच असतं. म्हणून पीठ मळून घेतलं. आणखीन कुकरही भाताचा लावला होता. आहोनी खूप दिवस झालं ढोकळा आणला नव्हता, आज आठवणीनं घेऊन आले आणि ह्याचाच नाश्ता बनवला होता. पूर्ण असा चपात्या बनवून झाल्यानंतर एक छोटासा मी असा कणकीचा गोळा ठेवते, कारण ही माझ्या लहानपणीची आठवण आहे. तुम्ही बहुतेकदा म्हणजे अशा भरपूर अशा काही पोळ्या खाल्ल्या असतील, पण ही पोळी भर म्हणजे कदाचितच बघितली असेल. तर गूळ आणि किन शेंगदाणे घेतलेले आहेत बारीक केलेले, बघू शकता मी अशा प्रकारे लाटून घेतलेले, खूप छान लागते. माझी तर खूप फेवरेट होती आणि आता तर श्रेयांची फेवरेट झालेली आहे. तिला पूर्ण असं खरपूस भाजून घेतल्यानंतर त्याला खूप छान अशी काही टेस्ट लागते. बघू शकता कशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहे. श्रेयांशला बघू शकता कसला भारी लागत होतं आणि तो छान छानही म्हणत होता, मम्मा छान आहे छान आहे. तर गुरुवार आला, आणखीन मधीच कोणता तरी माझा उपवास वगैरे असला तर घर स्वच्छ असलं तरी हे अनस्वच्छ असलं तर वाटतं. जोपर्यंत मी फरशी पुसत नाही तोपर्यंत मनाला शांती लागत नाही. आणखी नंतर फरशी पुसल्यानंतर असं स्वच्छ स्वच्छ सगळीकडं वाटत असतं, कारण ही सवयच आहे पहिल्यापासून की जोपर्यंत उपवास किंवा गुरुवार वगैरे आला तर फरशी पुसायची मला सवयच आहे. तर मी अशा प्रकारे काही फरशी पुसून घेत होते. जसं जसं श्रेयांश मोठं होतोय तसं तसे त्याचे नखरे वाढत आहेत. सकाळ झाली की त्याच्या पाठीमागनं पळत पळत संध्याकाळ कधी होते ते समजत नाही आणि दिवस कसा पटकन निघून जातो हेही कळत नाही. तर असा काही त्याचा खेळ चालू असतो, दिवसभर काही ना काहीतरी करामत्या आणि नखरं त्याची चालू असतात. तर कसा वाटला व्हिडिओ तेही नक्की सांगा आणि इथेच व्हिडिओ एंड करते. तर चलो बाय.